त्याच्यात फणसाच्या पुऱ्या, तर इथे फणस मी बिया काढून घेतल्यात आणि फणस मिक्सरमधून काढलाय. याच्यामध्ये घालायचं आपल्याला थोडा गूळ, साखर, मीठ आणि सोडा आणि ही वेलची पूड घालायची आपल्याला याच्यामध्ये. आणि हे सगळं मिक्सरमधून काढायचे पुन्हा एकत्र रसासोबत. इथे मी 2 वाट्या कणिक घेतली आहे, 3 चमचे बारीक रवा घेतला आहे. आता कणिक लागेल अशी आपण घालणार आहोत. थोडंसं घालूया तेल आणि याला मी बरका फणस वापरलाय, जो रसाचा असतो तो, त्याचीच पोळी आणि पुऱ्या वगैरे त्याचीच करतात, कारण तो खायला येत नाही, असा रसाचा असतो. त्याच्यात मावेल एवढं आपण कणिक लागणार आहे मात्र आपल्याला. आता हे थोडं थोडं मळून घेते मी. कणिक मळून झाली आहे. आता ही 10-15 मिनिटं ठेवून देऊया, कारण त्याच्यामध्ये रवा घातलाय आणि फणस जास्त घ्यायचा नाही, तो बरका रसाचा असतो आणि त्यामुळे रस खूप होतो आणि मग कणिक खूप बसते त्याच्यामध्ये, लागेल एवढी कणिक घालावी लागते. आता ही 10-15 मिनिटं ठेवूया आणि मग पुऱ्या करून घेऊया. मिनिटं ठेवल्यानंतर पुऱ्या लाटून घेतल्यात. आता आपण पुऱ्या तळून घेऊयात. पुऱ्या कधी पण फास्ट गॅसवर तळायच्या, बारीक गॅसवर कडक होतात. खूप जाड पण नाही, खूप पातळ पण नाही लाटायच्या. फणसाच्या पुऱ्या तयार आहेत, नक्की ट्राय करा, खूप छान लागतात. बरका फणस लागतो याच्यासाठी.
खूपच खुसखुशीत झालेत, नक्की करून बघा आणि टेस्टी.